जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नंदुरबार लोकसभेच्या अपक्ष उमेदवारीवर ठाम असल्याचे भरत गावित यांनी आमच्या प्रतिनिधीशी बातचीत दरम्यान आपली भूमिका स्पष्ट केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडे मागणी मान्य न झाल्याने काँग्रेस पक्षाने 60 वर्षात आमचे वडील 9 वेळा काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. माजी खासदार माणिकराव गावित यांनी पक्षासोबत एकनिष्ठ तर होतेच, परंतु आमचे गांधी कुटुंबाशी जिव्हाळ्याचे संबंध असताना आमच्यावर पक्षाने अन्याय केला असल्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत. माणिकराव गावित परिवारावर प्रेम करणाऱ्या समर्थकांमध्ये प्रचंड नाराजी असून मला अपक्ष उमेदवारीचा निर्णय घेण्यास भाग पडले आहे. त्याच अनुषंगाने माझ्या उद्या सकाळी 10 वाजता काँग्रेस भवन नवापूर येथे कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी सर्व समर्थकांनी मोठ्या संख्येने हजर राहावे यासाठी कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याचे भरत गावित यांनी म्हटले आहे. Mangesh Yewale, Navapur live news, Navapur.
सगळ्या काँग्रेस पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांची गाठीभेटी घेतल्या आणि आम्हाला असं वाटलं की ज्या माणिकराव दादांनी गेल्या 30-35 वर्षापासून या नंदुरबार जिल्ह्याची धुरा सांभाळली, पक्षाने त्यांना वेळोवेळी नंदुरबार जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, याही वेळेस त्यांच्या रूपाने मला उमेदवारी मिळेल असं आम्हाला वाटत होतं. कारण निस्वार्थीपणे माणिकराव दादांनी या पक्षाची आणि नंदुरबार जिल्ह्याची सेवा केली. आम्हाला वाटलं की यादीमध्ये आमचं नाव पहिल्याच यादीमध्ये डिक्लेअर होईल, पण आमचं दुर्दैव की आमचं त्या ठिकाणी नाव आलं नाही. आमचेच एक ज्येष्ठ नेते आदरणीय के.सी. पाडवी साहेबांचं नाव त्या ठिकाणी आलं आणि आम्ही थोडंसं कुठंतरी नाराज झालो की इतक्या वर्ष पक्षपाती पुढाऱ्यावर जर हा पक्ष जर अन्याय करत असेल तर या पक्षात थांबण्यात काही अर्थ नाही, अशी ही संतप्त भावना आमच्या कार्यकर्त्यांची आहे. आणि कार्यकर्त्यांचा आदर, कार्यकर्त्यांचा मान ठेवणं हे आम्ही आमचं आद्य कर्तव्य समजतो. म्हणून कार्यकर्त्यांच्या नाईलाजास्तव आम्हाला उद्याची जी भूमिका आहे ती वेगळी घ्यावी लागणार आहे. त्याच्यामुळे जनतेने माणिकराव दादांबरोबर राहावं हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि या जिल्ह्याला या निमित्ताने माणिकराव दादांवर जो अन्याय झालेला आहे तो न्याय मिळवून देण्यासाठी आपण आपला आशीर्वाद येणाऱ्या 29 एप्रिल रोजी आम्हाला द्यावा अशी हात जोडून आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. तर संघातनं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून उमेदवारीसाठी विनंती अर्ज केला होता. पक्षाच्या नंदुरबार जिल्ह्यातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांचा सुद्धा आशीर्वाद घेतला होता. महाराष्ट्र प्रदेश तिथेही नेत्यांचा आशीर्वाद घेतला. दिल्ली या ठिकाणी जाऊन आदरणीय माणिकराव दादा यांच्यासोबत जाऊन अहमद पटेल साहेब यांच्याशीही भेट घेतली. माननीय प्रदेशाध्यक्ष अशोकरावजी चव्हाण साहेब यांचीही भेट घेतली. महाराष्ट्राचे प्रभारी आदरणीय खरगे साहेब यांची सुद्धा आम्ही भेट घेतली आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय राहुलजी गांधी यांची सुद्धा माझ्या वडिलांनी भेट घेतली. प्रकृती बरी नसल्यामुळे सोनियाजी मॅडम यांची भेट झाली नाही, पण त्यांचे पी आहे माधवनजी. जनता पार्टीचा आणि माणिकराव दादा गावित यांच्या परिवाराचा दूरदूरपर्यंत संबंध नाही. कारण हे जे तिकीट मागितलं होतं हे आम्ही पक्षाकडे मागितलं होतं, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे मागितलं होतं, आम्ही भाजपकडे मागितलंच नव्हतं. त्याच्यामुळे भाजप आणि काँग्रेस हे वेगवेगळे आहेत. आम्ही आमच्या घरामध्ये तिकीट मागितलं, आम्हाला तिकीट नाही मिळालं, म्हणून आम्हाला आमच्या हक्कासाठी आम्ही ते स्वतंत्र आहोत, म्हणून आम्ही ते उभं राहतो आहोत. आम्ही काही भाजपकडनं उभं राहत नाही, आम्ही अपक्ष म्हणून उभं राहत आहोत. आणि आम्ही आज जरी अपक्ष उभा राहू तरी उद्या आम्ही आमच्या घरामध्ये जाण्यास आमची तयारी राहील, त्याच्यात शंका नाही.
गिरीश महाजन तुमच्या संपर्कात आहे असंही बोललं जातंय भाऊ.
माझ्या तर अजूनपर्यंत कोणीही संपर्कात नाही. हे कोणीतरी सांगत असेल की गिरीश भाऊ महाजन ते मोठे नेते आहेत, मी ते एक सामान्य कार्यकर्ता आहेत, माझ्यापर्यंत ते कसं काय संपर्क करतील? आणि त्यांचा रस्ता वेगळा आहे, आमचा रस्ता वेगळा आहे, त्याच्यामुळे भाजपमध्ये तर शक्यच नाही.
ओके.
मी सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती करतो की येणाऱ्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी उद्या 30 मार्च रोजी नवापूर इथे आपण तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने मेळावा आयोजित केलेला आहे. आपण सर्वजण त्या मेळाव्याला याल अशी मी आपल्याला विनंती करतो आणि आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहाल आणि आपल्या पक्षावर किंवा आपल्या माणिकराव दादांवर जो अन्याय झाला आहे, आपल्या तालुक्यावर जो आपला अन्याय झाला आहे, त्या अन्यायाला कुठंतरी आपल्याला न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी आपण सर्वांनी याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. एक विनंती करतो, आपण नक्कीच याल ही अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम.